कोयनारत्न कृ. ना. मुसळे यांच्या स्मरणार्थ कोयना समाजाचा महारक्तदान शिबिर संपन्न. शिबिरात 118 रक्तदात्यांनी रक्तदान करून जपली सामाजिक बांधिलकी. कोयना पुनर्वसन मराठा समाज सेवा संघ, रायगड, ठाणे, पालघर यांच्या वतीने स्वर्गीय कोयनारत्न कृ. ना. मुसळे यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरासाठी वेगवेगळ्या विभागात एकूण 10 रक्तसंकलन केंद्र तयार करण्यात आले होते. यावर्षी समाज बांधवांचा 1000 रक्तबाटल्या संकलनाचा संकल्प होता. यावेळी 118 रक्तदात्यांनी या शिबिरात सहभागी होऊन सामाजिक बांधिलकी जोपासत रक्तदान केलंय. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा भासत आहे. त्यामुळे एखाद्या गरजू व्यक्तीला वेळेवर आणि लवकरात लवकर रक्त उपलब्ध झाला पाहिजे, तसेच एखाद्या रुग्णाचे प्राण वाचावे यासाठी अखिल कोयना समाजाने निर्धार करून या शिबिराचे आयोजन केले होते. आम्ही कोयना पुनर्वसित लोक आहोत. आम्ही आमची जमीन दान केलेली आहे. अखंड महाराष्ट्राला वीज मिळावी यासाठी आम्ही अंधारात राहिलो आणि महाराष्ट्राला उजेडात आणले आहे. त्यामुळे आता देखील आमची हीच भावना आहे की जास्तीत जास्त रक्तदान करून महाराष्ट्रातील गरजू व्यक्तीला हे रक्त उपयोगी पडेल यासाठी केलेला हा प्रामाणिक प्रयत्न असल्याचे कोयना पुनर्वसन मराठा सेवा संघ, रायगड, ठाणे, पालघर अध्यक्ष तुळशीराम सावंत यांनी बोलताना सांगितलंय. या रक्तदान शिबिरात चक्रेश्वर मेडिकल फाउंडेशन संचालित चाकण ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने व श्रद्धा ब्लड स्टोरेज सेंटर लोणावळा, कर्जत यांच्या सहकार्याने रक्तसंकलन करण्यात आलंय. तसेच कोयना पुनर्वसन मराठा सेवा संघ कमिटी, रक्तदान समिती, आजी माजी सल्लागार, सर्व विभाग अध्यक्ष, विभाग सचिव, विभाग कार्यकारिणी सदस्य, सर्व गाव प्रमुख आणि रायगड, ठाणे, पालघर मराठा समाज सेवा संघाचे सर्व सदस्य, सभासद तसेच सर्व कोयना समाज बांधव यांनी मेहनत घेऊन हा महारक्तदान शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाला.
नमस्कार, मी तुळशीराम काशीराम सावंत, अध्यक्ष, कोयना पुनर्वसत मराठा समाजसेवा संघ, रायगड, ठाणे, पालघर. या संघानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ठाणे, रायगड आणि पालघर या ठिकाणी 10 केंद्रांमध्ये एकाच दिवशी एकाच टायमाला रक्तदान करण्याचं ठरवलेलं आहे. 1000 रक्तबाटल्या डोनेट करण्याचं, दान करण्याचा संकल्प समाजाच्या वतीनं सुरू केलेला आहे आणि आज त्या पद्धतीनं सगळं रक्तदाते आज आपल्या इथे रक्तदान करत आहेत. त्यांना सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोयनामाई.